नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
गावदेवी मातेचा बोहाडा उत्सव वाडा शहरात साजरा. वाडा शहराची ग्रामदेवता आई गावदेवी मातेचा जत्रोत्सव बोहाडा व भव्य दिव्य पालखी सोहळा ढोल ताशाच्या गजरात भक्तिमय वातावरणात जुन्या रूढी परंपरांना साज देत गावकऱ्यांच्या उपस्थितीत मंगळवारी संपन्न झाला. तसेच आई गावदेवी मातेची पालखी संपूर्ण वाडा शहरांमध्ये फिरवण्यात आली. या उत्सवादरम्यान विविध कार्यक्रमांचे आयोजन केले होते. तसेच बुधवार एप्रिल 23 रोजी सायंकाळी महाप्रसाद भंडाऱ्याचं आयोजन केलं आहे. या महाप्रसादाचा गावकऱ्यांनी लाभ घ्यावा असं आयोजकांकडून विनंती करण्यात आली. या उत्सवाला वाडा शहर व ठाणे पालघर जिल्ह्यातील भाविकांनी आई गावदेवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. वार्ताहर indianews28 साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
आज गावदेवी मंदिर वाडा, गावदेवी मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष अनंता नाना पाटील साहेब, तसेच उपाध्यक्ष राजेंद्र दत्तात्रय समेळ साहेब, तसेच मंदिर मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र नाना पाटील उर्फ राजू पाटील आपल्यासोबत आहेत. पूर्ण गावकरी इथे आहेत गावदेवी मंडळाचे आणि पूर्ण वाडा शहरातील ग्रामस्थ उपस्थित आहेत. आज ह्यो जत्रोत्सव बोहाडा शेकडो वर्षापासून आपल्या मंदिरामध्ये सुरू असतो. यावर्षी थोडंसं आगळा वेगळा कार्यक्रम मंडळाच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने आज इथे संपन्न होणार आहे. त्याबद्दल आपण उपाध्यक्ष राजेंद्रजी समेळ यांच्याकडून जाणून घेऊया काय कार्यक्रमाची रूपरेषा असेल आणि कशा पद्धतीने कार्यक्रम हाताळला जाईल. काय सांगाल तुम्ही?
प्रथम या गावदेवीच्या जत्रोत्सवात संपूर्ण वाडे तालुक्याला, वाडे शहराला आणि सर्वांना या उत्सवात निमंत्रित करतो. सर्वांनी या <clears throat> सर्वांनी या कार्यक्रमात आपली उपस्थिती नोंदवावी. तसेच ह्या होणाऱ्या विविध कार्यक्रमांमध्ये सहभाग घेऊन आता इथे या कार्यक्रमाचे स्वरूप असे आहे की साधारण 2 दिवस म्हणजे आजपासून आज सकाळी होम हवन वगैरे गावदेवीचं झालं. अतिशय पवित्र वातावरणात सगळ्या गोष्टी तिथे देवीची पाठपूजा करण्यात आली. त्यानंतर आता संध्याकाळी देवीची पालखी पूर्ण शहरात गावदेवीची परिक्रमा होईल. या परिक्रमेचा अर्थ थोडक्यात असा आहे की या वाडे शहरामध्ये ज्या लोकांच्या पाठीमागे गावदेवीचा हात आहे किंवा जे खरोखर गावदेवीला मानतात अशा सगळ्यांच्या दृष्टीने गावदेवी म्हणजे एक त्यांच्या दृष्टीने एक अद्भुत चमत्कार आहे. हा अनुभव लोकांनी प्रत्यक्ष आजमावलेला आहे आणि या गावात त्या देवीचे पावित्र्य सतत तेवत राहण्यासाठी या अशा प्रकारचा उत्सव आम्ही दरवर्षी करत असतो.
तसेच आज ग्रामस्थ आहेत, एक प्रत्येक कार्यक्रमात कुठल्याही गावाचा कार्यक्रम असलं तर त्यांचं सहकार्य लाभतंय असे उद्योगपती प्रीतमजी भोपतराव आज इथे मंदिरात आई गावदेवीचं दर्शन घेण्यासाठी आलेत. आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेऊया. प्रीतमजी, काय सांगाल तुम्ही आपल्या गावदेवीबद्दल?
सर्वप्रथम वाडा नगरवासियांना आणि वाड्यातल्या प्रत्येक जनतेला बोवाड्याच्या निमित्त आमंत्रित करतोय की तुम्ही गावदेवी आईच्या दर्शनाला आणि बोवाड्याला जरूर यावे. हा संध्याकाळी 6 वाजल्यापासून बोवाड्याचा कार्यक्रम चालू होणार आहे. तो रात्रभर आणि उद्या सकाळपर्यंत देवीचं पूर्ण गावामध्ये दर्शन होणार आणि प्रत्येकाच्या घरोघरी ती देवी आपली गावदेवी आई ही आपल्या घरामध्ये येणार आणि तिचे दर्शन घेण्यासाठी तुम्ही आवर्जून या मंदिराला भेट द्यावी. आणि उद्या संध्याकाळी सर्व जनतेसाठी, वाडावासियांसाठी महाप्रसाद आयोजन केलेले आहे, ते सुद्धा तुम्ही घेण्यासाठी अवश्य उपस्थिती दाखवून आईचा प्रसाद घेण्यासाठी तुम्ही सर्वांनी यावे ही तुमच्याकडे एक प्रार्थना आणि सगळ्यां मंडळाकडून आमच्या तुम्हाला आमंत्रण आहे.
धन्यवाद साहेब.